बापूजी चला ना जेवण करायला. चालू परी, जेवत नाही काय? भूक लागली असेल ना? आता कसं आहे बापा, बसू बसू भूक लागते ना माणसाले.
हो वहिनी, भूक तर भल्ली जोराची लागली आहे. परी लय वेळची म्हणून राहिली भूक लागली भूक लागली, पण ते काही तिकडे किचन मध्ये येऊन नाही राहिली. ज्या दिवसपासून वहिनीनं नाही म्हटलं का नाही हात लावायला काहिले, तर येऊन नाही राहिली ते. काय बनवलं वहिनी जेवायले? काय केलं मस्त आज चांगला मेनू असेल ना जेवायले?
अं, वरण भात बनवलं बा, वरण भात आणि वांग्याची भाजी आणि पोळ्या, बस एवढं बनवलं. आता काय काय बनवू मी एकटी? नाही, एकटीच्या मागं घरातले काम आहे, स्वयंपाक काय करायला लागते, सगळं मलाच तर पाहायला लागते.
परी चल मग, मस्त वांग्याची भाजी आहे म्हणते. अं, चल वांग्याची भाजी खाऊन पाहिजे आज.
छी, मी नाही खात वांग्याची भाजी, मला नाही आवडत वांग्याची भाजी, मला नाही पाहिजे ते. हम्म, तूच जा आणि जेव, मी काय मी तशीच राहील.
नाही परी, तू जर उपाशी राहशील तर मला कसं जेवण जाईल? अन्न तरी उतरण काय? हा चल जेवण करू, थोडं थोडं जेवण घेऊ ना. इथं आलं खोलीत तुझ्यासाठी आनंद वहिनीने.
नाही मला नको, मी जेवतच नाही ते वांग्याची भाजी, मला नकोच ते. तुला माहिती आहे ना मला काय पाहिजे म्हणून? मला ना आज पिझ्झा खाण्याची इच्छा खूप होत आहे, माझ्यासाठी पिझ्झा आणून दे ना प्लीज.
परी परी ऐक ना, पिझ्झा इथं नाही भेटत परी. आता तुझ्या पप्पाच्या गावात कसं आहे, ती सिटी आहे ना, तिथे मिळते पिझ्झा, इथं नाही मिळत. हे गाव छोटं आहे. हम्म, आपल्याला ऑर्डर करायला लागेल मग त्याच्यासाठी.
काय नौटंकी भरली आहे बापा नवरा बायकोच्या अंगात, परी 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 करत राहते नुसती तिच्या मागं मागं फिरते. हम्म नाही तर आपले नवरे आहे, माया नवरा पाय माया मागं तर फिरायचं सोड, पण माया समोरही फिरत नाही, जरासं बोलत नाही साजऱ्या तोंडानं. ह्या पाय निरा बायकोच्या मागं फिरते. अं, या बापूजी मग तुम्ही हा परीले घेऊन या मग.
वहिनी इथं पिझ्झा गिझ्झा भेटेल काय कुठं? हा पिझ्झा भेटत असेल तर पाय ना. परीला की नाही जेवण जात नाही असं. अं, तिला की नाही आता सवय आहे ना तिच्या पप्पाच्या घरी काही काही खायची, तर असं साधं जेवण नाही ते जेवत नाही, तशी नाही जेवत घरी. एवढे सगळे नोकर चाकर आहे तिच्या घरी, पण माहिती आहे का त्याला करायला लावतो तू वेळेवर, पण अं, खरी असं भाजी पोळी हे ते खात नाही म्हटलं. नाही परी जमन ना बोलावला तर?
हो चालेल, मला बोलावला तरी चालेल बाहेरून. आणि दोन बोलवशील, एकाने तर माझं होणार नाही आणि दोन लागेलच, म्हणून मग ना दोन बोलव माझ्यासाठी. हा दोन बोलाव चार बोलाव. हम्म आई तर खाऊ घाल तिले, लय कामाची आहे की नाही, आमच्यावर उपकारच करून राहिली इथं आहे तेव्हापासून. चांगली जशी काही भलतीच कामं करून राहिली, कामाची ना धामाची. इथे येऊन बसली किती दिवस झाले, दोघं नवरा बायको आहे ते खाऊन राहिली इथं बसून. पण असं नाही का दोन कामं करायला लावून बायकोले म्हणून.
बरं वहिनी, चला तुम्ही, येतो मी परीला घेऊन येतो. हा
हो या, ताट वाढले, अजून जेवण थंड होईल तर उचलून देऊन ठेवा लागेल मला. बघितलं बघितलं कशी आहे ना ही बाई? हा अरे इतकी भांडकुदळ आहे म्हटलं, आणि इतकी तनखेल बाई आहे ही. हं? असा सटपटकन तनखा येते म्हटलं तिला ते काही विचारू नको. आणि तू वहिनी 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 करत राहते, कोणत्या कामाची आहे तुझी वहिनी ही? हं? काही करून देऊ शकत नाही मला. हा चल ना आपल्या पप्पाकडे, काय करते इथे राहून, किती दिवस राहता, आता झाली ना दिवाळी संपली ना. आणि तुझ्या आईने तुझ्या आईने पैसे पण नाही दिले म्हटलं. हं? किती अरे तुझ्या घरचे तुला बिलकुल प्रेम करत नाही म्हटलं तुझ्या घरचे.
तसं नाही आहे परी, मी इथं राहत नाही ना, राहिलो असतो काही ना काही केलं असतं तर ते नाही मला दिलं असतं. आता जाऊ दे ना, आता आईला विचारायला लागूनच काऊन करतो बा म्हणून अशी, बाकी जेवलं तर देतं, माझ्यासोबत कोण अशी करतो.
हो, विचार तुझ्या आईला, माझ्याशी का असा भेदभाव म्हणा? हा मुलां मुलां भेदभाव करता का मला असं विचारा. माझे पप्पा करतात का मला आणि तुला सारखंच बघतात म्हटलं, मुलगी असून सुद्धा आणि तू जावई असून सुद्धा तुला पण किती हे करतात, हे घे ते घे ते घे, हा जे नाही ते घेऊन देतात म्हटलं. आणि हो त्यांच्या दोन सुनांपेक्षा मी इतकी सुंदर आहे म्हटलं, हं? तरी माझा लाड करत नाही तुझी आई, थोडा पण करत नाही म्हटलं. आणि घरच्यांना कोणालाच माझं कौतुक नाहीये, इतकी छान सून आहे म्हणून आपली, आणि इतक्या श्रीमंत घरची आहे, काही त्यांना घेणं देणं नाही असल्यासारखं आहे.
जाऊ दे ना परी, आता किती दिवस ते डोक्यात घालून ठेवशील? आपल्याला काय आज उद्या नाही इथं, दोन दिवस राहू चाललं जाऊ.
बापा ते बाई भल्ली कंबर दुखून राहिली हो. बापा काऊन मोहिनी लय कंबर दुखून राहिली काय? बरोबर आहे, लय काम केले आज. ठेवून दे ते फळ्या ठेवून दे, मग करजो, मग जायचो, राहू दे आता सध्याचा. आता बाई आता बाई लय कंबर दुखून राहिली. बस बापा झाला आता, आता लिमिटच्या बाहेर काम झालं, एवढं काम होत नाही आता बाई माझ्यानं. वैशाली ते काय माहित कशा करते तर. मग पाय बरं किती करते ते वैशाली, तुला जराशी म्हणत नाही म्हटलं का कर व मोहिनी का काही म्हणून, आरोती मिरोती राहते नाही मला मला. हम्म अशी लेटून तर कधी काम करतच नाही, आता लेटून काम करायची गरज पडली तर काढलं कंबरचं दुखणं. आता बाई भात झाडतो एवढं मी, अन जातो जराशी आराम करतो, मला आवाज नका देजा आता चहा घी करायसाठी, अं, त्या परीला आवाज दे जा जरासं, तिच्याकडून काम करून घेत जा, माझ्याकडून नका करून घेत जाऊ. हा ते सोनू म्हटलं तुमची, मीच नाही होती एकटी, आणि ते काही लाडाची नाही आहे का? नाही बा मोठ्या बापाची पोरगी आहे म्हणून का तिचा लाडच करताय? आणि तेव्हापासून बसलीची बसलीच आहे ना घरात. आता तिचा इरस करतं काय तू? हा तिच्याकडून काम नाही होत बाई, नाजूक आहे ते, पाहिली नाही का कशी आहे तर? हा एकल हड्डीची आहे पोरगी आहे ते, काम होते का तिच्याकडून? चला बा आता कसं तरी येते बाई येते ते. हा तिच्या बापाला माहित होईल माझ्या पोरीला काम करायला लागते तर काय करून बा आपल्याला बोलन ना, हं? आम्हालाच बोलन बापा, आमचीच काढून साजरी, मोठं भ्या लागते. हो तिचा बाप मोठा खतरनाक आहे म्हणून काही तिला बोलत नाही बापा आपण. आता ह्या पोरानं केली, आता जाऊ दे ना, पाहिले किती साजरी आहे होते. आता बाई ते नाजूक आहे आणि आम्ही काय दगडाचं बनलो आहे का मग गोट्याचं बनलो काय म्हटलं आम्ही? हं? ते एकदमच नाजूक आहे माणूस, ते माणूस आम्ही होय. मग जेवढा त्रास तिला होते तेवढाच त्रास आम्हाला होते ना. मग असं कसं ह्या तर भेदभाव झाला सरळ सुनी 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 ते भेदभाव झाला आणि पोरही ते झाला, पैसे बरोबर दोन पोरे जाऊन घेता तुम्ही, हा कामही दोन सुनीला करायला लावता आणि तिले आली का बस लाडोबा करून बसून ठेवता. काऊन एवढी लाडाची आहे सून तुमच्या, लय सुंदर आहे म्हणून. आणि आम्ही आम्ही तर बेकारच आहोत का वज्जर? काही म्हटलं का बस नाजूक आहे ते नाजूक आहे तेच करते आता बाई. हा जरासं आम्हाला समजून घेत नाही, ते सून आहे आम्ही सुना आहे आणि आम्ही त्या दगडाचा नाही बनलाय. जसं आम्ही आम्ही काम करतो, आम्ही चार काम करतो, ते एकटं काम करू शकते ना. अं, काय हो जेवाले आली नाही परी, परीने थोडं सुमित नाही आला जेवाले, काऊन त्यांच्या ताटे नेऊन ठेवलं वाटतं. मग बुढी निरी परी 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 करत राहते, किती काही आपण बुढीची साईड घ्या काही करा तरी सासू कधी सासू कधी माय होत नाही, सासू सासू सारखीच राहते, आपलीच दाखवते. आता बाई पिझ्झा पाहिजे म्हणते तिले, हे भाजी भाकर खात नाही म्हणते ते घरची, नाही चालत नाही म्हणते मला, माझ्या पप्पाच्या घरी खात नसतो म्हणते मी म्हणते. मग मग बायकोनी आली तर नवरा काय काय येते, तुमचं पोरगं काही ह्या दोन पोरं येते ते, हं? बायकोनी जेवली तर जेवते का तो, तो उपाशी मारायचा आहे पण जेवायचा नाही होय. कायचा पिझ्झा वगैरे पिझ्झा पिझ्झा बोलली ऐकून राहिली मी, आपण तर कधी पाहिलाच नाही, आपल्याला तर कधी पाहायलाही भेटलं नाही, काय होय ना काय नाही, काय खातात बापा आजकालचे पोरं काही समजत नाही, यायला घरचं काही अन्न गोड लागत नाही. हा जे जे म्हटलं ह्या जेवणात आहे प्रोटीन कॅल्शियम सगळं, ते ह्या जेवणात नाही. काय होय ना काय नाही बापा, काय खाते हा ढोरायचा चारा तो येईल भल्ला गोड लागते, पण घरचा अन्न येईल गोड नाही लागत. काय करा बाबा आता, आता उपाशी राहायला बरं वाटत नाही. हं? म्हणा लागेल का बोलावून घे म्हणून, हेच तर बोलावते मोहिनी, इले तर समजते, इलेच म्हणतो बोलावून दे म्हणून तिच्यासाठी कायचा पिझ्झा आणि ढिझ्झा होते एखादा. मोहिनी अ मोहिनी आता बाई आता काय वेळ कर ना जरा बरं आराम मला करू दे. एक तर मी कंबरपुरी हे करून गेली, काम करू करू सकाळपासून घरचे झोपेपर्यंत काम करायला लावता नाही रातपर्यंत. उठतो तेव्हापासून उठत आहे सकाळीच, उठून देताना काम नाही धंदा नाही, साऱ्या गावाच्या सगळ्या घरातले कामं मलाच करायला लागते एकटीले. हं ते सून तर बस बसली आहे आपली खोलीतल्या खोलीत, नवरा बायको दोघंही, नवरा हटत नाही आणि बायकोही हटत नाही. नवऱ्याने कधी बायको पाहिली नाही, बायकोने कधी नवरा पाहिला नाही, असे बसले होते एकामेकाच्या तोंडासमोर. अहो ऐकन ना तो ऐकन तर काय म्हणून कशा बोलते म्हणून. हं काय राहील तू नाही राहू राहिली आता बाई, नाही तर काय आहे त्याच्याजवळ आपली. हा तुमचीच असेल, आमची तर काही नाही आहे, आम्हाला तर काही असेच समजते ते. बोला काय म्हणत होते आता पटकन, जाऊ द्या मला आराम करतो मी. अहो ते जेवली नाही म्हणते मोही आपलं परी, तर तिच्यासाठी बोलावून दे ना काय होतं ते, तुला तर बोलावता येते, तुला माहित नाही काय होईना काय नाही तर बोलावून दे किती पाहिजे म्हणते तिला तर काय होय बापा. तर तर कसं असते ते तर एखादा जास्तीचा बोलावतो मी बी खाऊन पण कसं असते तर. आता बाई तुम्हाला तिची मोठी फिकर येऊन पडली, जेवली नाही जेवली म्हणजे जो काम नाही करत त्याची फिकर आहे तुम्हाला, आणि जो काम करते का नाही त्याची बिलकुलही फिकर नाही आहे तुम्हाला का नाही बा? एवढं काम करून राहिली मोहिनी सकाळपासून, एक वेळा नाही विचारलं तुम्ही मोहिनी जेवली काय बा का काही, एवढं दुखून नाही राहिलं तरी तिच्यासाठी मला बोलावलं, पण असं नाही म्हटलं मोहिनी जाय आता तू आराम कर, हा जरासा फडा लावून घेतो मी का तिला म्हणतो. हा हा आता बाई तुम्ही भेदभाव करता पण खरंच सुनी सुनीत लय भेदभाव करता तुम्ही. नाही व आता कशी लहान आहे बाई ते, आणि कसं आता आपल्याला असं वाटत नाही घरात कोणी उपाशी राहिलं पाहिजे म्हणून. मला नका सांगू ते, तुमचं पोरगं लय हुशार आहे, सून त्याच्यापेक्षा हुशार आहे म्हटलं, ते लय सारंच माहिती आहे कसं बोलावं लागते काय बोलावं लागते, माझ बोलावल्याने थोडी होणार आहे ते, तेलच म्हणणं एखादा जास्तीचा बोलावा म्हणून. बरं बाबा जा कर तू आराम, लय आता तू थकली कमी, आता कुकडला कुकडं बोलून राहिली, तो डोकं फिरला आता. मोहिनी बोलली तर मोहिनीला डोकं फिरलं म्हणते, आणि हे लोक असे करते तर यायला भलं चांगलं वाटते, मोहिनीच वाईट आहे मग. हा मी तर म्हणतो मोहिनीला कधी जुनंच रूप दाखवा लागेल आपलं, हम्म माहित पडतं कसे करते लोक तर मग. बापा लय कंबर दुखून राहिली रे देवा, आता जरासा आरामच करतो, झोपूनच राहतो आता, उठतच नाही आता. आता बाई आवाज देऊ का कोणी आवाज देऊ, आता आरामच करतो मी.
मोहिनी काहून काय झालं?
अहो राजेशजी काय सांगू तुम्हाला, भल्ली कंबर दुखून राहिली सकाळपासून, उठली तेव्हापासून कामच काम चालू आहे, तर भल्ली कंबर दुखून राहिली, आता आराम करतो म्हटलं बाबा जरासा.
बरं मी काय म्हणतो, चहा करून देता काय मला? चहा दे एखादा कप करून, म्हणलं डोकं दुखून राहिलं.
तुम्ही काऊन आले म्हटलं वापस, तुम्ही तर ड्युटीवर गेले होते.
अरे काय सांगू मोहिनी तुला, आता म्हणलं डोकं दुखून राहिलं, वापस आलो मी ड्युटीहून. काय करू, तब्येतच बरी नाही लागून राहिली. आता आराम करतो बा जरासं, मला एखादा कप चहा बनवून देतो चांगलं, अद्रक बिद्रक टाकतो लय मोठं.
असं दाबून देऊ का डॉक्टर, जरासं दाबून देऊ, एखादी गोळी देऊन देतो, नाही तर चहा देतो, एखादी गोळी देतो.
हा एखादी गोळी असेल तर देऊन दे मला.
हो त्या दिवशी भाऊजीने आणल्या डोकं दुखाच्या गोळ्या, तर आताबाई जवळ असेल, आताबाईला मागून आणतो मी. बरं करा तुम्ही आराम, येतो मी आताबाई जवळ गोळी घेऊन आणि चाय घेऊन येतो तिकडे.
लवकर ये जो, नाही तर माय बिन अटकशील तिकडे, बसा लागत मला इथे डोकसं डोकसं करत डोकसं धरून.
आताबाई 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 आहेच नाही खोलीत, कुठे गेला काय आताबाई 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 खोलीतही नाही इकडेही नाही, कुठं गेला असेल मग? बापूजीच्या खोलीत जाऊन पाहतो, असू शकते. अरे सुमी अं, हे घे, पैसे मागत होता ना तू, हे घे बाबा. आता झाले माझ्याजवळ तर आणून दिले ना म्हटलं ह्या म्हणून म्हटलं अजून नाराज राहील दिवाळीच्या समोर पोरग सून बरं नाही वाटत म्हटलं. घे मग घे पैसे घे, घेऊन घे तुला काय काय घ्यायचं आहे तर. आणि काय हो परी बोलावलं का पिझ्झा? हम्म बोलावला? अं, बोलावून घेते, खाऊन घेते. आता कसं आहे तुला नाही चालत बाबा हे भाजी भाकर, तर घे आपलं बोलावून खाऊन घे काय काय लागते तर. काय म्हणून हे काय काय नाही एवढं विचारपूस करायला लागते.
बघितलं काय पाणी पाणी माझी आई कशी आहे तर काय अशी आहे म्हटलं माझी आई. मला माहित आहे ना सर्वांच्या समोर देत नाही, पण दिल्याशिवाय राहत नाही म्हटलं माझी आई, म्हणून थांबलो होतो मी. तुला खोटंच वाटते.
हो बघितलं मी सासूबाई, तुम्ही मनाने किती चांगले आहे. आणि मला आतापर्यंत असं वाटत होतं की नाही तुम्ही बाकीच्या लोकांसारखेच आहेत का, पण नाही तुम्ही खरोखर खूप चांगले आहे. अं, ठीक आहे सुमित घे ना ते अं, सासूबाईकडचे पैसे घे, आपण घेऊन येऊ काय घ्यायचं आपल्या दिवाळीला खरेदीला आता. हो फालतूच काय म्हणते ते सासूच्या विरोधी बाबा, मनात हे करून घेतलं होतं घर ते. हम्म आता मनात काही हे ठेवू नको, काय बरं ठेवू नको आता, नाही तर मग अजून म्हणशील का सासूच अशी आहे म्हणून. घे त्याच्या समोर देता नाही येत बाबा. अजून मग कसं आहे त्या म्हणून का पाय काम आम्ही करतो नीलच देते. आता कसं आहे तू आहे बाबा महिलाडाची सून, किती झालं तरी हा मोठ्या बापाची पोरगी आहे. आता त्या काय आहे त्याला कामाची सवयच आहे, तुला नाही हे नाही नको करत जाऊ तू, नाही झालं तुला कोणतं, तू आली नाही इथं तर मी बाया लावून देईन तुझ्यासाठी. घे रे बापा लवकर, अजून कोणी पाहून घेईन ना तर माहीच निघून खटिया खाऊन बिस्तारा गोल होऊन जाईल मायावाला. मोठ्या यानं जमा करू करू तुला देतो मी हे पैसे. आता बाई बापरे, आता बाई वाटलं नाही तुम्ही अशा असाल म्हणून. हं? मी तर तुम्हाला उगाच चांगलं चांगलं समजत आली, एवढा भेदभाव आता बाई पुरापुरी. काय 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 म्हणतोय तू? हा काय होय? काय काय- कायची लावली? आणि तू काय आली इकडे आता? तू तर आराम करून राहिली होती ना. आता बाई मी तर म्हणा कामासाठी आली इकडे, पण तुम्ही तुम्ही काय करून राहिले हे? हा पैसे पोराला लपून देऊन राहिले शकते का आता बाई तुम्हाला? द्यायचं सोडत एक साडी घेऊन देते, हा सुनीला लस लाडाची आहे तर पोराला ड्रेस देऊन देते, पण हे काय होय एवढे मोठे पैसे? आणि एवढे मोठे पैसे कुठून आले आता बाई तुमच्याजवळ? मला विचारणारी तू कोण आहे गं? हा माया घर माया पैसा माया आणला सगळं माया, आणि तू दोन दिवसाच्या आली मला विचारून राहिली का तू? हं? माया पैशाचं काही करू शकतो मी, आता माया कोणाही पोराला देऊ शकतो, काही करू शकतो. आता ते पोरगं मला लाडाचं आहे, दूर राहते तो, बारा महिने येते काय मागते काय तुम्हाला काही? मग तेवढा अधिकार नाही म्हणत का त्याचा? तुम्ही तर इथंच राहून खाता आहे तर. आता बाई आयतानी खात म्हटलं आम्ही, आमचे नवरे कमाई करते कमाई करते आणि सगळा पगार तुमच्या हातात देते म्हटलं, आणि तुम्ही जमा करून आयतं सगळं ह्या पोराला देऊन राहिले. आता बाई शोभत नाही तुम्हाला हे भेदभाव झाला ह्या. हा कोण हे दोन पोरं दुसऱ्याचे आहे काय? यायला नाही याच्यासोबत नाही लागत तुम्ही अशा, त्याला तर थोडंसं काही देत नाही. आणि हे हे पोरगं तुमचं आहे आणि ते दोन पोरं नाही होते तुमचे, मग स- सगळ्यांसोबत सारखं वागा ना आता बाई. हा तर भेदभाव झाला. पहा मंडळी अशी आहे सासूबाई. हा ह्या पोराचा लोप किती आहे काय, ह्या पोराला लपून पैसे देऊन राहिला आता बाई, आमच्या समोर देते ना उजागरीनं. किती बरं वाटलं असतं आम्हाला, आमच्या मनात काय आहे थोडंसं तात्पुरतं राहिलं असतं, निघून गेलं असतं. पण आता एकही डाव देऊन पण आम्हाला असं वाटतं ना का आता बाई लपून लपून देते म्हणून, ह्या पोराला ह्या सुनीला यायचाच लाड करते म्हणून. आणि आम्ही आम्ही सुनावे ना, आम्ही काय वाया गेलो काय? ते मोठ्या बापा.
पोरगी आहे म्हणून तिचा लाड आणि आम्ही गरीबाचे आहे म्हणून काहून असं आमच्यासोबत भेटतो? हम्म, शोभत नाही असं. तुम्ही सांगा हे शोभते काय म्हणून. हा, चुकलं का नाही चुकलं आता बाईचं तुम्ही सांगा कमेंट मध्ये. माझी सगळी युट्यूब फॅमिली, मला सबस्क्राईब करणारे सगळे माझ्या बहीण भाऊ, तुम्हीच माझी फॅमिली आहे. तुम्ही मला सगळे जण असे कमेंट मध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला, मोहिनीच्या चॅनलला खूप सपोर्ट करा. आणि हे चुकीचं वागणं आहे हे तुम्ही सांगा म्हटलं कमेंट मध्ये मला. आणि हो, आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्कीच करा. आणि रोज पाहत जा मोहिनीचे व्हिडिओ. मोहिनी तुमच्यासाठी एवढी मेहनत करते, रोज नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येते, तुम्ही बा सपोर्टच करत नाही. सपोर्ट करा आणि मोहिनीला थोडंसं तरी समोर न्या. मोहिनी तुमची किती करते, मोहिनीला तुम्ही कमेंट करता तर खूप आवडते. मोहिनी तुमच्या कमेंट सगळ्या वाचते, म्हणून तुम्ही कमेंट मध्ये तुमच्या नावं टाकत जा. आपण आता उद्या नाव घेऊ. आज तुम्ही भरपूर कमेंट करा, आपल्याला सगळं दाखवून द्यायचं की आपली युट्यूब फॅमिली किती मोठी आहे बा म्हणून. चला मग भेटू आपण उद्याच्या भागात. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हाईप पण द्या. हाईप पण लाईक सारखंच आहे, तुम्हाला तर माहितच आहे. चला मग भेटू आपण उद्याच्या भागात. तोपर्यंत पाहू आपल्या सासूबाईची खरडपट्टी उद्या काढू आपण.